हायकोर्टाचा मनाई आदेश डावलून नेज शिवपुरी येथील शासकीय जमीन विक्री, फौजदारी कारवाई करणे करण्याची ग्रामस्थांची मागणी. हातकणंगले तालुक्यातील नेज शिवपुरी येथील शासनाची जमीन बेकायदेशीरपणे मुंबई उच्च न्यायालयाच्या मनाई आदेश डावलून शासकीय जमिनी खरेदी विक्री केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मौजे नेज शिवपुरीमधील गट क्रमांक दोनशे पंचेचाळीस मध्ये क्षेत्र आर या क्षेत्राचे सिटी सर्वे होऊन यामध्ये एक ते अठ्ठावीस प्लॉट विभागणी करण्यात आली आहे. सदर मिळकत ही प्रिन्स शिवाजी मेमोरियल मेमोरियल कोल्हापूर यांच्या वहिवाटीची होती. त्यांच्यातर्फे बाबासो बाळासो यादव यांनी विना अधिकार अधिकारानं बेकायदेशीररित्या बाबासो कृष्णा घाटगे यांना पाच सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी जिल्हा निबंधक कार्यालय कोल्हापूर यांच्याकडे बोगस खरेदी दस्ताने बेकायदेशीर खरेदी दिल्याचं उघड झालंय. याबाबत मुंबई हायकोर्टात दावा दाखल असून न्यायप्रविष्ट बाब असताना शासनाची जमीन बोगस खरेदी दस्त करून बेकायदेशीरपणे विक्री केली आहे. नेज शिवपुरी येथील शासनाची जमीन बेकायदेशीर विक्री करून न्यायालयीन आदेशाचा भंग केला असून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी नेज शिवपुरी ग्रामस्थांनी केली आहे. याबाबत सदाशिव गणपती येडके यांच्यासह नेज शिवपुरी गावकऱ्यांनी कारवाईचे मागणीचे निवेदन पंचायत समिती हातकणंगले, महसूल विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर, उपविभागीय अधिकारी कार्यालय इचलकरंजी, हातकणंगले पोलीस ठाणे यांना देण्यात आलंय. सदर प्रकरणाची लवकरात लवकर दखल घेऊन कारवाई करण्यात यावी, अन्यथा येत्या पंधरा जानेवारीला ग्रामस्थांच्या वतीनं हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा दलित विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष सुनील लोखंडे यांनी दिलाय. सदर निवेदनावर सदाशिव गणपती येडके, महादेवांना सस्ते, भाऊसो पाटील, संदेश घाटगे, मोहन घाटगे, गुंडा धुमाळ, संभाजी अक्किवाटे, शिवाजी जोंग यांच्यासह नेज शिवपुरी गावातील ग्रामस्थांच्या सह्यांचे निवेदन देण्यात आलंय. विशाल क्रांती न्यूज वृत्तसेवा.
महादेव अण्णा सस्ते, राहणार शिवपुरी. शाहू महाराजांचे द्वितीय चिरंजीव हे प्रिन्स शिवाजी महाराज इथे शिकारीला आले असताना इथे घोड्यावरून खाली पडून मयत झाले. त्यांच्या स्मरणात शाहू महाराजांच्या लोकांनी ट्रस्टीच्या इथे समाधी व्हावी म्हणून मी महाराजांना विनंती केली. त्या पद्धतीने महाराजांनी हातकणंगले पेठा मामलदार यांना त्यावेळी आदेश दिला की ही कोणाची जमीन जी असेल ती तुम्ही शासकीय हक्कात घ्या व त्यांचा जो काय मोबदला असेल ते द्या आणि इथं वसाहत वसवण्याच्या कामी आम्ही जे तुम्हाला मदत लागेल ते देऊ. त्याप्रमाणे मामलदार यांनी त्यांच्या आदेशाप्रमाणे ही जमीन पूर्वीचा गट नंबर एकशे सात होता, त्या पद्धतीनं त्यांनी तसा अहवाल दिला व शाहू महाराजांनी एकोणीसशे वीसपासून इथं वसाहत वसवण्याचं काम चालू केलं.
व मामदारांनी चांगले काम केल्यामुळे त्यांना त्यावेळी प्रमोशनसुद्धा शाहू महाराजांनी दिलेलं आहे. व जे प्लॉट पासष्ट सहासष्ट झाले पडले त्यावेळेला मोफत जागा देण्यात आलेली होती व राहिलेले प्लॉट शाहू महाराजांनी मामदार यांना सांगितले की इथे जर कोण गरजू गर गोरगरीब लोक जर येत असतील राहण्यासाठी त्यांना तुम्ही शासकीय नियमाप्रमाणे लिलाव या पद्धतीने दिला. व एकोणीसशे सत्तावीस साली शाहू महाराजांनी मामदार पेटा आमदार हातकणे यांना सांगितले की हे जमीन आम्ही तुमच्या ताब्यात देत आहे किंवा वर्ग करत आहे.
नमस्कार, मी सुनील लोखंडे, दलित विकास परिषद जिल्हाध्यक्ष कोल्हापूर. मी नेज गावचा रहिवासी असून नेज शिवपुरी या गावाची एकोणीसशे त्र्याण्णवपासनं गट नंबर दोनशे पंचेचाळीस आणि सिटी सर्वे नंबर अठ्ठावीस यांची केस न्यायालयात चालू आहे. सदरची न्याय न्यायालयात केस चालू असताना सदरची बाब न्यायनिष्ठ असताना श्री बाबासाहेब कृष्ण घाटगे यांनी हायकोर्टामध्ये केस चालू असताना गेले सहा वर्षात एक सहा दस्त केलेले आहेत, ते बेकायदेशीर केलेले आहेत. तरी आमच्या गावकऱ्यांची आणि या सगळ्यांची एवढीच हे आहे की हा जो दस्त त्यांनी केलेला आहे तो बेकायदेशीर करून उच्च न्यायालय मुंबई हायकोर्टाचा आदेशाचा भंग केला आहे, तर त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी. आम्ही गेले चार दिवस झालं प्रशासनाला सगळ्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, तर यांनी त्याची दखल घेऊन त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून होईल तेवढी जास्तीत जास्त कारवाई त्याच्यावर व्हावी. अन्यथा इथून पुढं गावकऱ्यांनी असे ठरवलेलं आहे, जर आम्हाला न्याय असा आज दोन दिवसात नाही मिळाला तर येत्या पंधरा तारखेला तहसीलदार कार्यालयाच्यावर धडक मोर्चा जाहीर करण्यात येईल व उपोषणाला बसण्याचा असा हे केलेला आहे.
नमस्कार, मी संदेश घाटगे, नेज शिवपुरीचा रहिवासी असून जे एकोणीसशे त्र्याण्णव पासून तिथं जे क जागेसाठी जे वाद चालू आहे ते वाद चालू असताना सुद्धा बाबासाहेब कृष्णा घाटगे यांनी बाबासाहेब कृष्णा घाटगे यांनी जे बेकायदेशीर सात दस्त करून जे काय खरेदी केलेली आहे ती खरेदी शासनानं आम्ही शासनाकडे जे जे काही पुरावे दिले आहेत ते पुरावे हे करून शासनाने रद्द करून आम्हाला द्यावेत. आणि हे सांगतो तुम्हाला त्यांच्यावर असं जमत नाही आम्हाला मनाई आदेश भंग केलेल्या त्याच्यावर कडक फौजदारी कारवाई करावी. बाबासाहेब कृष्णा घाटगे यांनी गैरवर कृत्य बाबत उच्च न्यायालयाच्या उच्च न्यायालयाच्या मनाईचा आदेश आदेशाचा भंग केल्याबद्दल त्यांच्यावर कडक फौजदारी कारवाई करावी ही गावकऱ्यांची विनंती.